नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. ज्यावेळी मेहरबान कोर्टाकडे आपण दावा दाखल करतो, वादी आणि प्रतिवादी, ज्यावेळी न्यायनिर्णयपत्र दाव्याची बाजू जाते, म्हणजे दावा दाखल केल्यानंतर ज्यावेळी न्यायनिर्णय मेहरबान कोर्टाचा होतो आणि त्यावेळी वादीला किंवा प्रतिवादीला असं दिसून येतं की दाव्यामध्ये जे कागदपत्र हजर केलेले आहेत किंवा जो पुरावा म्हणून आपण दिलेला असतो. आता हे पुरावा दोन प्रकारचे असतात, एक सेकंडरी आणि एक प्रायमरी. महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रायमरी म्हणजे जे ओरिजिनल डॉक्युमेंट तुमचे असतात ते मेहरबान कोर्टाकडे हजर केलेले असतात आणि जे सेकंडरी असतात त्याची झेरॉक्स कॉपी काढून त्याच्यावर सर्टिफाईड सही शिक्के असतात. अशा पद्धतीनं सेकंडरी एव्हिडन्ससुद्धा आपण कोर्टासमोर हजर केलेला असतो. आणि ज्यावेळी न्यायनिर्णयाची प्रत तुमच्या हातामध्ये पडते आणि त्या न्यायनिर्णयामध्ये असं गृहीत किंवा असं सांगितलं जातं निर्णयामध्ये की कोणताही पुरावा तुम्ही जो दिलेला आहे तो वाचला गेलेला नाही किंवा पुरावा गृहीत धरलेला नाही किंवा पुरावा हा त्याच्यावर पुरावा धरून न्यायनिर्णय दिलेला नाही आणि त्यामुळे मग पश्चाताप करण्याची पाळी येते आणि मग पुन्हा अपीलमध्ये जायची वेळ येते. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये कोणताही पुरावा, मग तो प्रायमरी असू दे, सेकंडरी असू दे, जर मेहरबान कोर्टामध्ये हजर केला म्हणजे तुमची जबाबदारी संपली असं होत नाही. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे तुमच्या दाव्यासाठी कागदपत्र मेहरबान कोर्टामध्ये हजर करत असता त्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे दोन प्रकारचे पुरावे असतात, एक प्रायमरी आणि सेकंडरी. प्रायमरी म्हणजे ज्यावेळी तुमच्याकडे एखादं तुम्ही शेतमिळकत खरेदी करता त्या शेतमिळकतचं ओरिजिनल तुमच्याकडं दस्त असतो, जे खरेदी खत असतं तो असेल आणि तोच जर तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये हजर जर केलेला असेल तर त्याला प्रायमरी म्हणतात. समजा ओरिजिनल तुमच्याकडे नसेल आणि तुम्ही त्याची झेरॉक्स काढलेले असेल आणि सर्टिफाईड झेरॉक्स तुम्ही जर मेहरबान कोर्टाकडे हजर केलेले असेल तर हा सेकंडरी एव्हिडन्स म्हटला जातो. अशा पद्धतीनं मग तुमचं बक्षीसपत्र असेल किंवा अन्य कोणताही दस्तऐवज असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही जर कोर्टामध्ये जर हजर केलेला असेल त्यामध्ये दोन प्रकारचे असतात, एक प्रायमरी पाहतो आपण आणि सेकंडरी पाहतो. आता महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे ही कागदपत्र तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये हजर केली म्हणजे तुम्ही केस जिंकला किंवा तुमची जबाबदारी संपली असं होत नाही. आता प्रायमाफेशिया जर आपण बघितलं तर भारतीय साक्ष अधिनियम 2023चे कलम 56 काय सांगते, ह्या दोन प्रकारे जरी तुम्ही कोर्टाकडे जरी पुरावे हजर केले म्हणजे न्यायनिर्णय ज्यावेळी मेहरबान कोर्ट देत असतं त्यावेळी हे पुरावे धरून देतच असं नाही. कारण महत्त्वाची गोष्ट इथंच येते मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही तुमच्या दाव्यामध्ये पुरावे जोपर्यंत सिद्ध करत नाही, माझं परत एकदा ऐका, जोपर्यंत तुम्ही कोर्टामध्ये दिलेले पुरावे सिद्ध करत नाही तोपर्यंत तुमचे पुरावे हे कोर्टामध्ये वाचले जात नाहीत किंवा गृहीत धरले जात नाहीत किंवा तुमच्या दाव्यामध्ये त्यांना समावेश केले जात नाहीत. आता हे पुरावे सिद्ध करणे म्हणजे काय? समजा तुम्ही एखादं करारपत्र केलेलं असेल किंवा खरेदी खत केलेलं असेल आणि प्रतिवादी जर म्हणत असेल की सदरचं खरेदी खत हे खोटं आहे किंवा सदरचं बक्षीसपत्र हे खोटं आहे आणि तुम्ही प्रायमा फेशिया एव्हिडन्स दिलेला असेल किंवा सेकंडरी एव्हिडन्स दिलेला असेल, मग तुमचा महत्त्वाचा जो एव्हिडन्स दिला त्यामध्ये प्रतिवादी असं मत आहे की सदरचं खरेदी खत हे खोटं आहे, त्यावेळी त्यासाठी जे तुम्ही साक्षीदार घेतले असतील किंवा जे जामीनदार कोण घेतले असतील, ह्या जामीनदारांना मेहरबान कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी तुम्ही जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत तुमचा तो डॉक्युमेंट, मग खरेदी खत असेल, बक्षीसपत्र असेल किंवा अन्य डॉक्युमेंट कुठं रजिस्टर असतील, जोपर्यंत तुम्ही साक्षीदार त्याचे मेहरबान कोर्टामध्ये हजर करून साक्षी देत नाही तोपर्यंत सदरचा डॉक्युमेंट्स हा तुमचा सिद्ध झाला असं होत नाही. त्यामुळं मेहरबान कोर्टामध्ये कोणतेही तुम्ही पुरावा देत असताना महत्त्वाची गोष्ट आहे, तो पुरावा मेहरबान कोर्टामध्ये सिद्ध करणं फार गरजेचं असतं. आता काही गोष्टीमध्ये हे झालं आपलं रजिस्टर डॉक्युमेंट, जे नोंदणी कार्यालयामध्ये नोंदणी केले जातात त्यांना रजिस्टर डॉक्युमेंट मेहरबान कोर्टामध्ये सिद्ध करावे लागत असतात. काही बाबतीत असं होतं, आता जो 7/12 उतारा असतो त्याच्यावर हे सदर पब्लिक डॉक्युमेंट्स, मग तुमचा घरटाना उतारा असेल किंवा 7/12 उतारा असेल, 8 असेल, ह्यावर तहसीलदार यांच्या ऑलरेडी डिजिटल सिग्नेचर असतात. त्यामुळे सदरचा डॉक्युमेंट हा पब्लिक डॉक्युमेंट, सरकारी डॉक्युमेंट असल्यामुळे सदरचा डॉक्युमेंट मेहरबान कोर्टामध्ये तुम्ही हजर केल्यानंतर सदरच्या डॉक्युमेंटवरती किंवा सदरच्या कागदपत्रावरती प्रतिवादी हा कोणत्याही प्रकारचा नकार किंवा आक्षेप घेऊ शकत नाही, कारण हा पब्लिक डॉक्युमेंट असल्यामुळे सदरचा डॉक्युमेंट्स हा मेहरबान कोर्टामध्ये हजर करून त्याला सिद्ध करण्याची गरज भासत नाही, कारण प्रतिवादीनं सदरचा डॉक्युमेंट हा स्वीकारलेला असतो आणि त्याला कोणत्याही प्रकारे नकार दिलेला नसतो. त्यामुळं असे काही डॉक्युमेंट्स असतात ते सिद्ध करायची गरज लागत नाहीत, म्हणजेच त्यामध्ये 7/12, 8 अशा पद्धतीचे उतारे डिजिटल सिग्नेचर्स येत असतात. पण काही बाबतीत अशा प्रकारे एखादा कागद तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये हजर केलेला असतो किंवा संस्कारपत्र असेल जर तुम्ही किंवा करारपत्र असेल कोणत्याही व्यवहाराचं आणि त्यामध्ये एखाद्या व्यक्तीनं, मग ती व्यक्ती मयत असेल तर प्रतिवादी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकतात की ही ह्या व्यक्तीची सहीच नाही, अशा पद्धतीनं ऑब्जेक्शन घेऊ शकतात आणि त्यावेळी मेहरबान कोर्टामध्ये तुम्हाला पुरावा सिद्ध करणं अडचणीचं जाऊ शकत असतं. तर अशा वेळी फार महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे तुम्ही डॉक्युमेंट्स हजर केले असेल सही शिक्क्याचा किंवा सहीचा किंवा अंगठ्याचा, त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हस्ताक्षर तज्ज्ञ असतात, त्यांना तुम्हाला बोलवून ते हस्ताक्षर किंवा जो अंगठा असेल त्या तज्ज्ञाच्या बाबतीत तपासणी करून घेणं गरजेचं असतं किंवा एक्सपर्ट ओपिनियन घेणं त्या बाबतीत गरजेचं असतं. अशा पद्धतीनं तुम्ही जर मेहरबान कोर्टामध्ये जे काय पुरावा दिलेला असेल तो तुम्ही सिद्ध करणं फार गरजेचं आहे. अन्यथा तुमचे जे काय तुम्ही वादी असाल किंवा प्रतिवादी असाल, मेहरबान कोर्टामध्ये जे तुम्ही डॉक्युमेंट्स हजर केलेले आहेत पुरावा देण्यासाठी, ते पुरावे तुम्ही सिद्ध मेहरबान कोर्टामध्ये करणं फार गरजेचं आहे. अन्यथा सदरचे पुरावे तुमचे केस कामामध्ये तुमच्या दाव्यामध्ये गृहीत धरले जाणार नाही आणि ज्यावेळी न्यायनिर्णय मेहरबान कोर्टाकडून दिला जाईल त्यावेळी तुम्ही अडचणीत येऊ शकता. कारण हे सदरचे पुरावे जर वाचले तरच तुमच्या बाजूनं न्यायनिर्णय होऊ शकतो, अन्यथा सदरचा न्यायनिर्णय तुमच्या बाजूनं गृहीत धरला जाणार नाही. त्यामुळं मेहरबान कोर्टामध्ये कोणताही कागद आपण हजर केला म्हणजे माझी जबाबदारी संपलं असं होता कामा नये. त्यासाठी जे डॉक्युमेंट हजर केलेत त्यांना निशाणी पडणं गरजेचं आहे. आता ही निशाणी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये निशाणी म्हणजे काय पाहू, पण त्यासाठी तो कोर्टामध्ये जर त्याला निशाणी पडले तर एवढंच लक्षात ठेवा की निशाणी पडले तर सदरचा डॉक्युमेंट मेहरबान कोर्टामध्ये सिद्ध झाला हे गृहीत धरता येते आणि त्या पद्धतीने निशाण पाडून घेणे किंवा जे डॉक्युमेंट्स तुम्ही करारपत्रासारखी, खरेदी खतासारखी, बक्षीसपत्रासारखी असे काही डॉक्युमेंट्स मेहरबान कोर्टामध्ये हजर करत असताना त्याची साक्षी पुरावे घेणं फार महत्त्वाचं असते. अशा पद्धतीनं तुम्ही जर मेहरबान कोर्टामध्ये तुमचे पुरावे दिले तर चांगल्या पद्धतीनं तुमचे ते पुरावे कोर्टामध्ये सिद्ध होऊन गृहीत धरले जातील आणि न्यायनिर्णय हा तुमच्या बाजूनं लागू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेहरबान कोर्टामध्ये फक्त कागदपत्रच हजर करणे गरजेचे नाही, तर ते कागदपत्र हजर केलेली पुराव्यानिशी सिद्ध करणे किंवा साक्षीदार घेऊन सिद्ध करणे हे तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, जर आपल्यास आणि काही शंका असतील तर माझा फोन नंबर आहे 940 323 1100. फोनवर आपण माझे संपर्क साधू शकता किंवा आपल्याला जर काही कमेंटमध्ये सांगायचं असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्रोत्साहन म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.